उगवणं आणि मावळणं हे सुद्धा सूर्याकडूनच शिकावं लागतं. ज्यावेळेस एखाद्या गोष्टीचा अंत होतो, म्हणजे आपण सूर्यास्त म्हणतो, त्यानंतर नवीन पर्व म्हणजे दुसऱ्या दिवशीची सकाळ असती. याचा अर्थ नेमका काय होतोय, जिथं जिथं एखाद्या गोष्टीचा अंत होतोय तिथूनच तुम्ही नव्याने सुरुवात करायची आहे. आता हा अंत कसला आहे? आळसाचा अंत आहे. सुरुवात कशाची आहे? आळस झिडकारून ज्यावेळेस सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या आरोग्यासाठी चालणार, तो प्रवास सुरू करण्याची सुरुवात आहे. कदाचित आजपर्यंत कदाचित एखाद्याला सवय नसेल लवकर उठायची, कदाचित उद्यापासून जर तुमच्या खऱ्या अर्थाने जीवनाला कलाटणी मिळायला पाहिजे त्या दृष्टीने जर उद्यापासून तुम्ही ठरवलं, यस आपण हा प्रवास खरोखरच काही दिवस का होईना, मी म्हणतो 5 दिवस करा, 15 दिवस करा, महिनाभर करा, वर्षभर करा, कधीतरी योग करा. हा प्रवास जर आपल्याला सूर्यदेवतेपासून शिकायचा असेल तर अशा प्रकारचा शिकायचा आहे. प्रत्येक वेळेस आपण काही ना काहीतरी शिकण्यासाठी येत राहायला पाहिजे. जरी तुमच्या दृष्टीने मी आज गुरु म्हणून इथं असलो तरी मी सुद्धा एक विद्यार्थी आहे. कारण ज्या ज्या दिवशी मी प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन गोष्ट शिकत असतो, अशी बुद्धी ज्यावेळेस तुमच्याकडे असणार असेपर्यंत आपण विद्यार्थी दशा जर चालू ठेवला तर तुमच्यातलं गुरुतत्व वाढतं. कारण काय, शिष्यत्व जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत गुरु वाढत असतो. आणि ज्यावेळेस गुरुला असं वाटणार की खूप मोठा माझं सगळं शिकून झालेलं आहे, त्यावेळेस तो गुरु म्हणून नाही, माझ्यामते तो शून्यात जाणार. कारण त्याच्यातलं गुरुतत्वच मुळात संपणार, कारण त्याच्यात अहमपणा येणार आणि तो अहमपणा आपल्यामध्ये कधीच येऊ द्यायचा नसतो. आणि हे कोणी शिकवलंय? सूर्यदेवतेने. का? कारण सूर्यदेवता मावळते देखील आणि उगवते देखील, बरोबर की नाही? परंतु उगवता सूर्य मावळता सूर्य आपण म्हणत असतो, परंतु एक प्रश्न विचारा, खरोखरच सूर्य उगवतो का? खरोखरच सूर्य मावळतो का? त्याचं उत्तर भूगोलमध्ये तुम्हाला मिळेल. पृथ्वी गोल फिरते, सूर्य तिथंच आहे, आहे की नाही? आपण फक्त म्हणताना म्हणतो, दुनियेला सगळ्यांना वाटतं हा सूर्य उगवला, सूर्य मावळला. सूर्य तिथंच आहे, सूर्याचं तेज कधीही कमी झालेलं नाहीये, बरोबर की नाही? ते सामान्य गोष्ट आहे का? बारकाईने ज्यावेळेस तुम्ही असा विचार करणार त्यावेळेस लक्षात येणार. आता हे तेज ज्यावेळेस स्वतःमध्ये येणार त्यावेळेस निश्चितपणे आजार तुमच्या शरीरातले दूर होणार. कारण सूर्य नमस्कारने आपण काय मिळवतो? सूर्य नमस्कारामध्ये आपण एक गोष्ट करतो, जो स्वयंप्रकाशी सूर्य तेजस्वी आहे त्याच्यासारखं बळ मला दे असं त्याच्याकडे आपण मागणी करतो, म्हणजे सूर्य नमस्कार. लक्षात आला विषय? हे तेज तुझ्यातलं आम्हाला दे अशी मागणी करण्याचं नियम म्हणजे सूर्य नमस्कार आहे. मग याची सुरुवात, आणि सूर्य नमस्काराला योगाभ्यासामध्ये काय म्हटलं जातं तर सर्वांग सुंदर अभ्यास असं म्हटलं जातं. म्हणजे सर्व अंगांचा सुंदर असा अभ्यास जर असेल तर तो सूर्य नमस्कार.
इतर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या शरीराची हालचाल करा, धावण्यामध्ये जावा, स्विमिंगमध्ये जावा की इतर कोणत्याही मध्ये, एखाद्या वेळेस जिममध्ये जा, पण त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त जर अभ्यास चांगला कोणता असेल, आरोग्यदायी अभ्यास जर असेल तर तो सूर्यनमस्कार. आणि त्याच दिवसाच्या या औचित्य साधून आपण सूर्यनमस्कारचा अभ्यास करतो. आणि त्या सूर्यनमस्कारामधून आपण काय मिळवणार तर स्वतःचं आरोग्य, सुदृढ आरोग्य प्रत्येक व्यक्तीला पाहिजे. परंतु ते असं आयतं मिळेल का? नाही. त्यासाठी थोडीफार तरी मेहनत आपण करावी लागणार, बरोबर की नाही? आणि त्याचा प्रयत्न इथून आपण सुरुवात करायची आहे. आजच्या दिवसापासून काय नाही काहीतरी घेऊन जायचंय. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. पुढचं सेशन आहे आपलं योग.